विद्यार्थ्यांप्रमाणेच आता शिक्षकांनाही गणवेश असणार. मित्रांनो, कालच एक GR येथे प्रसिद्ध झालेला आहे. या GR मधील दिलेल्या सूचनांप्रमाणे मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षक जे आहेत त्या सर्व शिक्षकांसाठी आता विद्यार्थ्यांप्रमाणे गणवेश येणार आहे. आणि हा गणवेश कशा पद्धतीने असणार आहे, या गणवेशासंदर्भात ड्रेस कोड जो आहे त्याच्या जे नियमावली आहे ती आपल्याला येथे काल झालेल्या एका GR मध्ये देण्यात आलेली आहे. त्याचसोबत मित्रांनो, ज्याप्रमाणे डॉक्टर, ॲडव्होकेट यांच्यासमोर डॉक्टर आणि ॲडव्होकेट अशा उपाध्या किंवा संबोधन दिलं जातं, त्याचप्रमाणे आता शिक्षकांना देखील एक संबोधन देण्यात येणार आहे. आणि सोबतच ज्याप्रमाणे त्यांचे बोधचिन्ह असतात तसेच बोधचिन्ह जे आहे ते शिक्षकांसाठी सुद्धा आता प्रसिद्ध होणार आहे. आणि शिक्षक त्याचा वापर आपल्या वाहनांवरती आणि आपल्याला आवश्यकता वाटेल त्या ठिकाणी करू शकतात. तर नेमक्या काय नियमावली आहे कालच्या GR मधली ते बघूयात मित्रांनो. हा 15 मार्चचा GR आहे आणि यामध्ये राज्यातील सर्व शिक्षक संवर्गातील पेहरावा संदर्भात म्हणजेच काय की त्यांना गणवेश जो आहे त्या संदर्भात गणवेशा संदर्भात मार्गदर्शक सूचना येथे देण्यात आलेल्या आहेत. ह्या ज्या गणवेशा संदर्भातील सूचना आहेत त्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था असतील, खाजगी संस्था असतील, अल्पसंख्याक संस्था असतील इत्यादी सर्व व्यवस्थापनाच्या किंवा अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित, अल्पसंख्याक अशा सर्व माध्यमांच्या सर्व बोर्डाच्या शाळांमधील जे कार्यरत शिक्षक आहेत त्या सर्वांसाठी मित्रांनो ह्या सूचना आहेत, ह्या गणवेशा संदर्भात सूचना आहेत. आणि शिक्षक हे भावी पिढी घडवत असतात आपण नेहमी म्हणत असतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, जनमानसात शिक्षकांना गुरु म्हणून मानलं जातं. सर्व समाजामध्ये एक मानाचं स्थान गुरुजींना असतं, शिक्षकांना असतं. तर त्याच अनुषंगाने इथे विचार करून आणि शिक्षकांचा डायरेक्ट संबंध हा मित्रांनो सर्वप्रथम तर येतो तो म्हणजे विद्यार्थ्यांशी. दिवसभर विद्यार्थी शिक्षकांच्या सानिध्यामध्ये असतात. सोबतच काय की गावातील पालक असतील, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती असतील, काही लोकप्रतिनिधी सुद्धा येथे यांचा सुद्धा शिक्षकांची डायरेक्ट संबंध येत असतो. गावामध्ये कुठल्या ना कुठल्या कारणास्तव शाळेमध्ये आले असतील किंवा शाळेसंदर्भात काही काम असतील, गावासंदर्भात काही काम असतील, तर या सर्व लोकांशी, सर्व समाजाशी शिक्षकांचा डायरेक्ट संबंध येत असतो. तर त्याच अनुषंगाने मित्रांनो शिक्षकांसोबत त्यांचा संवाद देखील होत असतो. अशा वेळी काय होत असतं की जर शिक्षकांची वेशभूषा व्यवस्थित नसेल, ज्याप्रमाणे आदर्श शिक्षक असायला हवेत समाजामध्ये त्याप्रमाणे जर त्याची वेशभूषा नसेल तर नक्कीच त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो पूर्ण समाजामध्ये न कळतपणे कळतपणे पडत असतो. तर त्याच अनुषंगाने इथे आता राज्य शासनाने आपल्याला शिक्षकांना गणवेश असायला हवे तर या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत. जर येथे शिक्षकाचा गणवेश व्यवस्थित असेल तर एक वेगळीच छाप जी आहे ती या समाज बांधवांच्या मनावरती पडत असते. त्याचप्रमाणे गुरुजी हा ज्ञानार्जनाचे काम करत असतो, ज्ञानदानाचे काम करत असतो. तर विद्यार्थ्यांसोबत तसेच पालक असतील आणि समाजातील व्यक्ती असतील त्यांच्या समोर आपल्या वेशभूषेने तो कशा पद्धतीने त्यांना प्रेरित करू शकतो किंवा आपल्या वेशभूषेबद्दल जागरूक राहून विद्यार्थ्यांप्रती आदर्श शिक्षक म्हणून तो कशा पद्धतीने पावितो तर या संदर्भाने मित्रांनो शिक्षक म्हणून आपण सर्वतोपरी काळजी घेणे आवश्यक आहे. येथे काय आहे की विद्यार्थी हा एक अनुकरण प्रिय असतो, म्हणजे जर तो ज्याप्रमाणे शिक्षक वागत असतात त्याचप्रमाणे हुबेहूब नक्कल करण्याचा प्रयत्न करतो, कारण की दिवसभर त्यांच्या सानिध्यामध्ये, शिक्षकांच्या सानिध्यामध्ये विद्यार्थी असतात. आणि इथे काय होतं की जर शिक्षकांचीच वेशभूषा व्यवस्थित नसेल, अस्वच्छ असेल किंवा वेगळ्या प्रकारची फॅन्सी वगैरे असेल तर इथे काय होतं की नकळतपणे त्या विद्यार्थ्यांचा कल जो आहे तो शिक्षकांच्या वेशभूषेवरून नकळतपणे तेही त्याप्रमाणे अनुसरण करत असतात, अंगीकारत असतात. तर नकळतपणे त्यांच्यावर जो आहे तो इथे प्रभाव शिक्षकांचा पडत असतो. म्हणून इथे शिक्षकांची वेशभूषा ही एकदम महत्त्वाची गोष्ट आहे असं शासनाला वाटत आहे मित्रांनो. आणि ती गोष्ट खरी आहे की विद्यार्थी अनुकरणप्रिय आहेत आणि विद्यार्थी शिक्षक ज्याप्रमाणे वागतात, वेशभूषा करतात त्याचप्रमाणे नकळतपणे विद्यार्थी देखील करण्याचा प्रयत्न करत असतात. तर याच सर्व गोष्टींचा विचार करत कालच्या GR मध्ये व्यवस्थित सूचना येथे शिक्षकांसाठी गणवेशासंदर्भात आणि इतर काही बाबींसंदर्भात दिलेल्या आहेत, त्या आपण बघूयात खाली काय आहेत ते. पहिली सूचना आहे की सर्व शिक्षकांचा दैनंदिन पेहराव हा शिक्षकीय पदाला अनुसरून असावा, या संदर्भाने इथे आपल्याला सूचना दिलेली आहे. दुसरी सूचना जी आहे ती सर्व शिक्षकांनी परिधान केलेला पेहराव हा व्यवस्थित असावा, जसे की महिला शिक्षकांनी साडी घालायची आहे किंवा सलवार चुडीदार घालू शकतात, कुर्ता दुपट्टा अशा पद्धतीने महिलांचा इथे महिला शिक्षकांसाठी पेहराव असणार आहे मित्रांनो. सोबतच पुरुष शिक्षकांनी काय करायचं आहे, शर्ट असेल, ट्राउझर पॅन्ट असेल किंवा आणि हा शर्ट जो आहे तो इन करून परिधान केलेला असावा असे इथे स्पष्ट केलेले आहे. त्यानंतर गडद रंगाचे व चित्र विचित्र नक्षीकाम केलेले असलेले पेहराव परिधान करू नये, ज्याप्रमाणे काही कलाकार जोकर वगैरे घालत असतात, कलरफुल बऱ्याच लोकांना आवडत असतं, त्याच्यामध्ये काही नाही, परंतु जर अशा प्रकारचे चित्र विचित्र कपडे जर आपण घातले तर नकळतपणे विद्यार्थ्यांवरती त्याचा प्रभाव पडतो. म्हणून अशा पद्धतीचे गडद रंगाचे चित्र विचित्र नक्षीकाम केलेले कपडे घालू नयेत असे इथे आपल्याला स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर परिधान केलेला पेहराव जो आहे तो आज स्वच्छ आणि नीटनेटका असावा, कुठेही चुरगळलेला किंवा घाणेरडा नसावा, जेणेकरून त्याच पद्धतीचे पडसाद जे आहेत ते विद्यार्थ्यांवरती पडतील, अशी सर्व दक्षता जी आहे ती शिक्षकांनी घ्यायची आहे. सोबतच पुढच्या सूचनेमध्ये आपल्याला दिलेला आहे मित्रांनो नंबर 4च्या उक्त प्रमाणे नमूद केलेल्या शाळेने सर्व शिक्षकांकरता एकच ड्रेस कोड येथे देण्यात ठरवायचा आहे. शाळेने इथे आपला ड्रेस कोड ठरवायचा आहे. शासनाने आपल्याला पर्टिक्युलर कलर जो आहे तो दिलेला नाही आहे, तर शाळेने आपल्या स्तरावरती सर्व शिक्षकांसाठी एकच ड्रेस कोड जो आहे तो आपल्याला शाळेने येथे ठरवायचा आहे आणि सर्व शिक्षकांनी त्याचं अनुकरण करायचं आहे. तर त्यामध्ये आता पुरुष व महिला शिक्षकांकरता परिधान करायच्या पेहरावासंदर्भाचा जो रंग कोणता असावा हे संबंधित शाळेने निश्चित करायचा आहे. आताच आपण पाहिलं की पेहरावाचा किंवा कपड्यांचा रंग कशा पद्धतीचा असावा तो शाळेने ज्या त्या शाळेने ठरवायचा आहे. येथे आपल्याला मुभा देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुरुष शिक्षकांनी परिधान करावयाच्या शर्टाचा रंग हा फिकट असावा. शर्टाचा कलर बघा पुरुषांसाठी पुरुष शिक्षकांसाठी फिकट कलरचा शर्ट असावा आणि सोबत पॅन्ट हा गडद रंगाचा असावा. म्हणजे जिथे योग्य कॉम्बिनेशन तुमचं होईल मित्रांनो. पॅन्टचा कलर जो आहे तो गडद आणि शर्टाचा फिक्का असेल तर एक व्यवस्थित कॉम्बिनेशन आपल्याला इथे पाहायला भेटेल. त्यानंतर महिला व पुरुष शिक्षकांनी पोशाखाला शोभतील अशी पादत्राणे वापरायची आहेत. उदाहरणार्थ काय, पुरुषांनी शूज वापरायचा आहे. इथे आपल्याला क्लिअर दिलेलं आहे की कुठल्याही पद्धतीचं वेगवेगळे चित्र विचित्र न घालता व्यवस्थित कपड्यांना शोभेल असा शूज पुरुषांनी वापरायचा आहे आणि महिलांनी त्याला शोभेल असे पादत्राणे येथे वापरायचे आहे. त्यानंतर स्काउट गाईडच्या शिक्षकांनी स्काउट गाईडचे ड्रेस त्यांना तेच राहतील, त्या संदर्भात कुठलंही वेगळं त्यांना ड्रेस राहणार नाहीयेत. त्यानंतर वैद्यकीय कारण जर असेल तर पुरुष किंवा महिलांना बूट वापरण्यातून सवलत देण्यात येणार आहे. जर बूट घालण्यामध्ये कुणाला त्रास असेल, अडचण असेल तर इथे त्यांना सूट पण देण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, तो म्हणजे ज्याप्रमाणे सर्व राज्यातील सर्व संबंधित व्यवस्थापनाच्या शाळांतर्गत कार्यरत शिक्षकांची नावापूर्वी इंग्रजी भाषेमध्ये TR म्हणजेच काय तर teacher अशा पद्धतीने आणि मराठी भाषेमध्ये टी असं आपल्याला संबोधन जे आहे ते लावता येणार आहे. आता यानंतर ज्याप्रमाणे डॉक्टर लोक DR इंग्लिशमध्ये लावतात किंवा डॉक्टर असं मराठीमध्ये लावतात आणि वकील लोक ॲडव्होकेट असं लावतात, तर त्याचप्रमाणे संबोधन जे आहे ते शिक्षकांसाठी आता इंग्रजीमध्ये जर लिहायचं असेल तर TR म्हणजे teacher आणि मराठीमध्ये लिहायचं असेल तर टी असं आपण येथे संबोधन शिक्षक सुद्धा लावू शकतात. सोबतच काय की बोधचिन्ह सुद्धा येथे आता शिक्षकांसाठी प्राप्त होणार आहे. हे बोधचिन्ह आपल्याला कोण देणार आहे? महाराष्ट्र राज्य पुणे यांनी आपल्याला सुनिश्चित करून द्यायचं आहे त्या आणि त्याला योग्य अशी प्रसिद्धी द्यायची आहे. आणि हे बोधचिन्ह जे आहे मित्रांनो, हे बोधचिन्ह आपण शिक्षक हवे तेथे त्यांच्या वाहनावरती वगैरे लावू शकतात, जेणेकरून शिक्षकांना देखील त्यांच्या ड्युटीचा किंवा त्यांच्या पदाचा अभिमान असावा. इथे यातून आपल्याला बोध होतो की एक बोधचिन्ह आणि सोबतच त्यांच्या नावासमोर संबोधन जे आहे ते आता आपल्याला मिळालेलं आहे, लावता येणार आहे, यापुढे ते प्रचलित होणार आहे. तर अशा संदर्भाने मित्रांनो ह्या सूचना ज्या आहेत त्या सर्व माध्यमांच्या सर्व शाळांसाठी, शाळातील शिक्षकांसाठी आहेत, तर सर्व राज्यातील सर्व शिक्षकांसाठी ह्या सूचना येथे देण्यात आलेल्या आहेत. आणि येथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शाळेसाठी जो गणवेश असेल त्याचा कलर शाळेने निवडायचा आहे मित्रांनो. तर आशा करतो ही जी अपडेट आहे ती आपल्याला व्यवस्थित समजली असेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.